एकात्मिक बाल विकास प्रकल्प जिल्हा पूर्व सोलापूर नागरी प्रकल्पातील अक्कलकोट मैंदर्गी दुधनी बीटमधील कुटुंबातील प्रत्येक घरातील आई बाबा, आजी आजोबा, काका काकी, आत्या मावशी या सर्व निगा राखणाऱ्यांसाठी आरंभ सुरुवातीचे क्षण मोलाचे अंतर्गत दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी आपल्यामधील सर्व अंगणवाडी ताई यांचे मार्फत आरंभ पालक व ई आकार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. माननीय बावी प्र अ सरडे साहेब ई आकार, माननीय Kishor Jagtap sir, Nitin Thorat sir, Vanmane sir, Shaktidevi हॉलचे अध्यक्ष देविदास गोबरे, समाजसेवक बाबा चपळगावकर, तम्मा शेडके, अमर शिरसाट इत्यादी पालक वर्ग यांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमांतर्गत आयुष्यातील जडणघडण कालावधीचा विशेष टप्पा महत्त्वपूर्ण आहे. आपल्या बालकांचे सर्वांगीण विकासाच्या मार्गदर्शनासाठी सेविकांनी उपस्थित पालकांना प्रत्येक बालकाचे वयाचे टप्प्यात असणारे जडणघडणी बालसंगोपनबाबत माहिती, आईच्या गर्भावस्थेपासून आपले बाळ तीन वर्षाचे होईपर्यंत बालकाचे वाढ व विकास यावर आधारित आपला दैनंदिन कार्यक्रम, आपला बाळाशी असलेला संवाद, बालकांचा आहार, आरोग्य आणि मानसिक वाढ या सर्वाचा अवलंब करणे गरजेचे आहे. निगा राखणाऱ्या व्यक्तीची भूमिका, बालविकासाच्या पद्धतीत संशोधनांती झालेला बदल व सक्षमीकरणासाठी खास आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्यात माहिती मुख्य सेविका श्रीमती रोहिणी निर्मळे यांनी दिली. तर ई आकार समन्वयक नितीन थोरात यांनी ई आकारबाबत दृकश्राव्य व्हिडिओचे मार्फत अधिक मार्गदर्शन केले. बालसंगोपनाला अधिक पोषक वातावरण देण्यासाठी हातभार लावण्याकरिता सदर मेळाव्याचे आयोजन करण्यात आले, असे बावीप्र श्री अमृत सरडे साहेबांनी सांगितले. श्री किशोर जगताप सरांनी सर्व स्टॉलची पाहणी करून अधिक सूचना सर्वांना दिले.